पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुकाराम. रात्रीही कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये आपण पांडुरंगाला नमन स्तुती केली आणि आताही केली. कारण असं नाही आहे की आपण एक दिवशी केला आणि बाकी सत्तेने चालते, परमात्म्याच्या सत्तेने चालते. म्हणून परमात्म्याचं सुद्धा भजन आपल्याला करणे जरुरीचे आहे. म्हणून पांडुरंगा करू प्रथम नमन. विस्तार भरपूर मोठा आहे, कारण ज्यांनी दिलं देहदान त्याचे करावं चिंतन. भगवंताने हे आपल्याला हात, पाय, कान, नाक, डोळे हे ते सर्व दिले आहे. दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान, दिले इंद्रिये हात पाय कान. बोलाया भजन. तेरे जोडती नारायण गा, तेरे जोडती नारायण गा, राम राम समता आले, राम राम समता आले. तेरे जोडती नारायण गा, तेरे जोडती नारायण गा, राम राम समता आले, राम राम समता आले. डोळे, कान, इंद्रिय म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्म. ज्या कर्म इंद्रियाने कार्य केलं जात असतो त्याला कर्म इंद्रिय म्हणतात आणि ज्या इंद्रियाने ज्ञान होते त्याला ज्ञानेंद्रिय म्हणतात. उदाहरणासाठी हात, हे हात कसे आहे? कर्म इंद्रिय आहे. हाताने काम केला लागतो, एक एकच सांगतो. आणि ज्ञानेंद्रिय, ज्ञान कोणत्या इंद्रियाने होते सांगा पाहू. म्हणजे डोळ्याने तर पाहता येते. हवा आली समजा, जे वस्तू दिसत नाही त्याचं ज्ञान होणे म्हणजे ज्ञान. आलं का लक्षात? हा, पोटातली बिमारी नाडीवरून समजणे म्हणजे ज्ञान. आणि डायरेक्ट केस्तूळ आहे तर नाडी पाहून राहिला म्हणजे डॉक्टरी फेल आहे. दुखतं दिसतच आहे ना, अजून नाडी का पाहायची? तर हवा दिसते आहे का? मग गरम आहे का थंडी आहे हे कोण सांगते आहे?
कोण सांगते? चटका सांगते का नाही? तर त्वचा म्हणजे चमडी, त्वचा म्हणजे चमडी. चमडीवर थंडी हवा आली, गरम हवा आली, हे आपल्याला ज्ञान होते. कोणाला ज्ञान होते? बुद्धीला ज्ञान होते. मग ते बुद्धी मनाला सुचवते, आहे का नाही? आणि मनाला सुचला का मग मन असा हत्यासारखा, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, बरोबर आहे का नाही? तर त्याला म्हणतात ज्ञानेंद्रिय. आता 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय सांगत बसले तर कालच पूर्ण संपून जाईल, कारण कार्यक्रमच आपला 7 वाजता सुरू झाला. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, म्हणून एवढा चांगला गाढा अभ्यास आणि ज्ञान संपादन करावयाचं आहे ना, त्या दिवशी खाण्याकडे लक्ष द्यावं लागत नाही, पहाटेपासून उठून कामं करावं लागत असते, असं आहे. नाहीतर नवरदेवाच्या येण्याचा वेळ आहे 10 वाजे, लग्नाचा वेळ आहे 10:15 वाजे आणि लग्न लावले 2 वाजे, तर मुहूर्त गेला. मुहूर्त टळला का नाही? हा, पण लग्नासाठी लवकर लवकर घाई करतात, तसं आजकाल घाई करत नाही म्हणा. तसं परमार्थासाठी घाई पाहिजे, जसा व्यवहारासाठी प्रपंचासाठी घाई करतो आपण, नाही का? कामधाम असले तर थोडा पटकन रात्रीपासूनच त्याचा विचार करणं सुरू करतो. सकाळी उठून आंघोळ करणे, ताबडतोब 8 वाजे. तर अभंग आहे, उपजोनी पुढती येऊ काला खाऊ दही भात. 1 तासाचाच कार्यक्रम आहे ना, 1 वाजता झाले पाहिजे, बरोबर आहे? मला जर जायचा वेळ आला तर इशारा करून द्या. तर उपजोनी पुढती येऊ, मुद्द्याचं सांगतो मी. रात्री अभंग कोणता घेतला होता? आपुला तो देव एक करून या घ्यावा. ज्यांना मनुष्याच्या जन्मात यावा त्यांना आपला देव एक करून घ्यावा, आणि जर केला नाही तर पुढचा जन्म मनुष्याचा भेटणार नाही. मी म्हणत नाही, कोण म्हणत आहे? शास्त्र. आणि शास्त्र सांगते तसंच घडत आहे. तुम्ही सांगता तसं कधी घडत? कोरोना आला तर 900 वर्षाच्या पूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी ओवीमध्ये लिहून दिला आहे 7व्या अध्यायात, असं असं होणार आहे, असं असं होणार. झाला का नाही? आहे का नाही? आणि तुमच्या आजानं तुमच्या काय होईल लिहून ठेवला का? मग तुमचा आजा हुशार होता का अनपढ होता? आणि मग जो हुशार आहे त्याचा ऐकावा का अनपढाचा ऐकावा? कोणाचा ऐका ते तुम्ही पहा. विठ्ठला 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 विठ्ठला. तुमच्या आजाला एवढाही नाही माहीत का मा मुलीच्या पोटी पोरगी झाली तर हिच्या पोटी पोरं किती होणार आहेत हेही माहीत नाही आहे का? म्हणजे आता इले पोरं होतील तर काप येतील, बरोबर आहे? म्हणून तिला आधीच स्तन दूध वगैरे तयार करून ठेवला. कशी काळजी आहे देवाले. मग ज्याले काळजी आहे त्याचे नाव भजावा का ज्याले आपली काळजी नाही आहे त्याचे नाव भजावा? आता कोणाला भजायचं आहे तुम्ही पहा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तर तात्पर्य असं आहे, उपजोनी पुढती येऊ, तुकाराम महाराज असे म्हणत आहेत, उपजोनी पुढती येऊ म्हणजे आम्ही मनुष्य देहात तर आलो, पण पुन्हा पुन्हा मनुष्य देहामध्ये जन्माला येऊन काय खाऊ आम्ही? काला खाऊ दही भात. मग काला म्हणजे काय? आता हे हंडी बांधली पटारेजीनं, याचं नाव काला, याचं नाव प्रसाद आहे, याचं नाव प्रसाद आहे. हे उद्याही बनवता येते, हे उद्याही बनवता येते. पण काला, इथं महाराज म्हणतात की काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात. काला म्हणजे कोण? आपण कशाला या ठिकाणी जन्माला आलो याचा समग्र अर्थ कळून जाणे म्हणजे काला. आलं का लक्षात? नाही तर तुम्ही म्हणाल का हा काल्यानं उद्धार होईल? हा काला खाल्ल्याने उद्धार नाही होईल. हा काला खाल्ल्यावर जेवाची इच्छा होते. आता प्रसाद दिला पडाले तर थांबून जाऊ ना, जेवण बी करून घेऊ. आलं का लक्षात? कळलं का? हा काला खाल्ल्यावर भूक बी लागते. पडारीने जरी जेवायला नाही दिलं समजा, तर घरी जातपर्यंत भूक लागल्याशिवाय राहत नाही. याच्यामध्ये दही, भात, तूप, साखर सर्व राहते. मिठाचं जर तुमचं जेवण परिपूर्ण पोटभर झाला, उदाहरण प्रॅक्टिकली सांगतो, पोटभर जेवण झालं, आता एकही घास खाण्याची इच्छा नाही आहे, पुन्हा एक वाडी खाऊ शकता. आयडिया सांगा, सांगा. एवढासा मीठ घ्या, तोंडाला लावा, चाखून घ्या, वरून अर्धा गिलास पाणी प्या, अजून येऊ द्या जेवण, अजून येऊ द्या जेवण. जादू आहे, आहे का नाही? तसं याच्यात मीठ आहे, साखर आहे. आलं का? मीठ सोलल्या का नाही? मीठ नाही सोलल्या? साखर खाण्याची इच्छा होते. तसं तुकाराम महाराज म्हणतात, हे सर्वसाधारण लोकांसाठी आहे. काला चार प्रकारचा आहे, काला चार प्रकारचा आहे. आता चार प्रकारचे लोक बी आहे, प्रकार हा काला बनतो. तर हा काला खाल्ल्याने काही कल्याण होणार नाही. फक्त हा असा एक प्रतीक आहे. कसा प्रतीक आहे? एक व्यक्ती तिकडून आला, एक व्यक्ती इकडून गेला, म्हणजे दोघंही नाही, दोघाही दोघांचा झगडा आहे, रामभाऊचा आणि श्यामभाऊचा झगडा आहे. पण अचानक तोही आला ना हाही आला, रस्त्यात भेट झाली किंवा झगडा नाही आहे. आता झगडा आहे ना, भेट झाली, त्यानं राम राम घेतला आणि यानं राम राम, त्या दिवसापासून बोलणं सुरू. पोळ्याच्या दिवशी अक्षित लावला का बोलणं प्रथा, बरोबर आहे अंबुलेजी? आहे का नाही? त्या दिवसापासून बोलणं चालू. मागचे माग, पीछे की बीती को बिसार दे, आगे की सुध ले, बरोबर आहे? तसं सारखं आहे. दोघंही व्यक्ती चांगले प्रेमी आहेत. उदाहरण सांगतो, हा काला कसा आहे, दोघंही प्रेमी आहेत.
श्रीरामभाऊ शंभू आला, तोही आला, हा याची भेट झाली, त्याची भेट झाली, पण तोही त्याच्याशी बोलला नाही, तोही त्याच्याशी बोलला नाही. तर तो तिकडे आनंदाना जाईल नाही, इकडे आनंद. अरे माझ्यासोबत बोलला नाही, झाला का लंडीच्या, माझ्या घरचीनं काही उलटा सीधा तर नाही सांगितलं. तो म्हणते माझ्या घरचीनं उलटा सीधा तर नाही सांगितलं, नाही काल मी झगडा केलो होतो बटा अमक्याशी, तर यांना तर ऐकलं नाही. म्हणजे नाही तरी विचार त्याच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत.